भारतीय जनता पार्टीच्या जिल्ह्याच्या अधिवेशनाच्या निमित्तानं उपस्थित असणारे आपल्या सगळ्यांचे नेते आदरणीय मुरलीधर अण्णा मोहोळ, कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असणारे सातारा जिल्ह्याचे आपले नेते आदरणीय जयकुमार भाऊ, जिल्ह्याचे अध्यक्ष आणि ज्यांनी अत्यंत शिस्तबद्ध आणि नियमबद्ध कार्यक्रम इथं आयोजित केला ते आदरणीय आपले धैर्यशील दादा, कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित राज्याचे उपाध्यक्ष आमचे मित्र आदरणीय विक्रम दादा, कार्यक्रमाला उपस्थित असणारे आदरणीय मनोज दादा, आदरणीय आनंदराव नाना, आदरणीय दिलीपराव येळगावकर साहेब, कार्यक्रमाला ज्यांनी आत्ताच ठराव मांडला ते आदरणीय रामकृष्णजी वेताळ साहेब, कार्यक्रमाला उपस्थित असणाऱ्या आदरणीय प्रियाताई, आदरणीय सुरभीताई, आदरणीय भरतनाना पाटील, आदरणीय सदाशिवराव खाडे साहेब, आदरणीय अविनाशराव कदम, उपस्थित चिन्मयजी कुलकर्णी, कराड शहराचे सगळे पदाधिकारी, जिल्ह्यातून मोठ्या संख्येनं आलेले सगळे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, तरुण मित्र, माता भगिनी, आज जिल्ह्याच्या अधिवेशनाच्या निमित्तानं केंद्राच्या अर्थसंकल्पाविषयी आणि राज्याच्या अर्थसंकल्पाविषयी विचार मांडण्याच्या बाबतीमध्ये मला आज संयोजकांनी जी संधी उपलब्ध करून दिली त्याच्याबद्दल मनपूर्वक सगळ्या संयोजकांचे मी आभार मानतो. आज केंद्राच्या दोन हजार चोवीसच्या अर्थसंकल्पाच्या विषयी काही महत्त्वाच्या गोष्टी मी आपल्याशी बोलू इच्छितो. भारतामध्ये आदरणीय मोदीजींचं सरकार दोन हजार चौदा साली आल्यापासून सातत्यानं या देशाला आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याचा दृष्टिकोन आदरणीय मोदीजींच्या सरकारने ठेवलेला आहे आणि सातत्यानं या देशामधल्या गोरगरीब, दीनदलित, कष्टकरी, शेतकरी वर्गाला, माता भगिनींना आणि तरुणांना बळकटी देण्याचं काम केंद्राच्या अर्थसंकल्पातून सातत्यानं मागच्या दहा वर्षापासून मोदीजींच्या सरकारने केलेलं आहे. या देशाच्या दोन हजार चोवीसच्या अर्थसंकल्पामध्ये प्रामुख्यानं देशातल्या काही मूलभूत व्यवस्थांवर तरतुदी करण्याचं काम मोदीजींच्या सरकारने केलं. या देशामध्ये आपलं महसुली उत्पन्न हे पंचवीस लाख कोटी रुपयाचं आहे आणि अदर टॅक्सेस मधून एक सहा लाख कोटी रुपये असं साधारण थेट उत्पन्न आपल्या देशाचं बत्तीस लाख कोटी रुपये आहे. आणि महसुली तूट कमी करून महसुली तूट साधारण पाच टक्क्याच्या आत चार पॉईंट नऊ टक्क्यापर्यंत महसुली तूट ठेवण्याचं काम हे मोदीजींच्या सरकारने केलं. आज संरक्षण क्षेत्रावर जो काही आपला महसुली उत्पन्न आहे, जे काही पैसे उपलब्ध आहे त्याच्या आठ टक्के पैसे साधारण साडेचार लाख कोटीपेक्षा जास्तीचा खर्च हा संरक्षण क्षेत्रावर करण्याच्या बाबतीमधलं काम हे केंद्र सरकारने केलं. आणि त्यातून कृषी क्षेत्रावर मोठ्या प्रमाणावर तरतूद, माता भगिनी महिलांच्या योजनावर मोठ्या प्रमाणावर तरतूद, आरोग्य क्षेत्रावर मोठ्या प्रमाणावर तरतूद हे करण्याचं काम देखील केंद्र सरकारने या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून केले. देश चालवत असताना सातत्यानं मोदीजी सांगतात की देश चालवत असताना गोरगरिबाची काळजी तर आपल्याला घ्यावीच लागेल, पण त्याच्याबरोबर देशामध्ये जे नवीन उद्योजक आहेत, नवीन जो रोजगार उपलब्ध करून देणारी मंडळी आहेत, यांना देखील प्रोत्साहन देण्याच्या बाबतीमधलं काम हे मोदीजींचं सरकार सातत्यानं करत आलेलं आहे. जो काही इन्कम टॅक्सचा अनेक वर्षापासून प्रलंबित विषय होता की इन्कम टॅक्सची मर्यादा टॅक्स फ्री जो आहे तो वाढवण्याच्या बाबतीमध्ये मोदींच्या सरकारने निर्णय घेतला आणि तीन लाखापर्यंत ज्याचं उत्पन्न वार्षिक होतं त्याच्यासाठी शून्य टक्के इन्कम टॅक्स करण्याचं काम देखील या सरकारने या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून केले. शेवटी नवीन उद्योजक निर्माण होत असताना त्यांना काहीतरी योजना नवीन उद्योग निर्माण करण्यासाठी आपल्याला उपलब्ध करून द्याव्या लागतात आणि त्याच्यामध्ये देशामध्ये startup India, standup India, skill India अशा असंख्य योजना या केंद्र सरकारने मागच्या कालावधीमध्ये इंट्रोड्यूस केल्या. आणि या योजना इंट्रोड्यूस करत असताना देशामधली जी हवाई सेवा असेल, देशामधली जी ट्रेनची व्यवस्था असेल, देशामधली रस्त्यांची व्यवस्था असेल, देशामधल्या मूलभूत इन्फ्रास्ट्रक्चरवर जो खर्च करावा लागतो त्याच्यासाठी सगळ्यात जास्त तरतूद या अर्थसंकल्पामध्ये अकरा लाख अकरा हजार कोटी रुपयाची तरतूद ही मोदीजींच्या सरकारने या अर्थसंकल्पामध्ये केली. आज आपण मागच्या दहा वर्षाचा लेखाजोखा घेतला तर देशामध्ये मागच्या दहा वर्षापूर्वी किती विमानतळ होते आणि आज ज्या खात्याचं नेतृत्व आदरणीय मुरली अण्णा करतात त्यांच्या नेतृत्वाखाली आज दोनशेच्या आसपास विमानतळ देशामध्ये निर्माण करण्याचं काम हे मोदीजींच्या सरकारने केलं. आज बॉर्डर सिक्युरिटीचे खूप मोठे इश्यू होते की दोन्ही आपल्या बाजूला जे आपले देश आहेत, एका बाजूला चीन आहे, एका बाजूला पाकिस्तान आहे, तर या बॉर्डर सिक्युरिटीच्या दृष्टीनं बॉर्डर रोड्स ऑर्गनायझेशनला जास्तीची तरतूद करून देण्याचं काम देखील या सरकारच्या माध्यमातून झालं. पूर्वी एकेकाळी अशी परिस्थिती होती की इंडो चायना बॉर्डरवर आपल्या सैनिकाला बॉर्डरला जायला सहा दिवसाचा कालावधी लागायचा, कारण रस्ते नव्हते, चालत जावं लागायचं. आणि एकेकाळी देशाच्या संरक्षण मंत्र्यांनी लोकसभेच्या पटलावर मत व्यक्त केलं होतं की चायनीज बॉर्डरवर आपण इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करायचं नाही, जेणेकरून चायनीज लोक काही त्यांना त्यांच्या मनामध्ये उलट सुलट विचार येणार. पण देशाच्या सीमेचं संरक्षण करायचं असेल, देशाच्या सीमेवर आपलं सैन्य वेळेत पोहोचवायचं असेल आणि देशाला मजबूत करायचं असेल तर बॉर्डर रोड सुद्धा आपल्याला डेव्हलप केले पाहिजेत. आणि त्यामुळे सगळे बॉर्डर रोड डेव्हलप करण्याच्या बाबतीमधलं काम हे मागच्या कालावधीमध्ये मोदीजींच्या सरकारने केलं. आणि आता देखील नवीन जे मंत्री होणार आहेत किंवा नवीन जे मंत्री आता झालेले आहेत, या सगळ्या मंत्री महोदयांना एक जबाबदारी असणार आहे की सीमेवर जी गाव आहे त्या गावामध्ये जाऊन त्या गावातली व्यवस्था पाहायची. मागच्या दहा वर्षामध्ये हा कार्यक्रम होता आणि आता देखील मुरली अण्णांना अनेक वेळेला चीनच्या सीमेवर, पाकिस्तानच्या सीमेवर जी गावं आहेत त्या गावामध्ये जाऊन राहावं लागणार आहे, तिथली व्यवस्था बघावी लागणार आहे आणि त्याचं रिपोर्टिंग हे केंद्र सरकारला करावं लागणार आहे की चीनच्या सीमेवर असणाऱ्या गावामध्ये पाण्याची व्यवस्था कशी आहे, रस्त्याची व्यवस्था कशी आहे, विजेची व्यवस्था कशी आहे आणि ज्या योजना केंद्र सरकारच्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचाव्या लागतात त्या शेवटच्या गावापर्यंत, शेवटच्या शहरापर्यंत पोहोचतात आहे की नाही याच्याबद्दलचा देखील आता भविष्य काळामध्ये त्यांच्यावर कार्यभार येणार आहे. हे निश्चित स्वरूपी मला या कार्यक्रमाविषयी व्यक्त करावंसं वाटतं. केंद्र मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्र राज्याला देखील पैसे देत आहे. केंद्राचा अर्थसंकल्प झाल्यानंतर देवेंद्रजींचं आपण फेसबुकचं पेज बघितलं असेल तर साडेसात हजार कोटी रुपयाचा तपशील केंद्राकडून थेट राज्याला जे पैसे आलेले आहेत याच्याबद्दलचा तपशील हा देवेंद्रजींच्या फेसबुकच्या पेजवर किंवा ट्विटरवर त्यांनी पूर्णपणे मांडलेला आहे. आज महाराष्ट्रासारखं मोठं राज्य आहे जे ग्रोथ इंजिन आहे देशाचं, महाराष्ट्राची इकॉनॉमी वन ट्रिलियन डॉलर करण्याच्या बाबतीमधली घोषणा राज्याचे मुख्यमंत्री आणि आपले लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, अर्थमंत्री अजितदादा यांच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. आणि त्यामुळे या राज्यामध्ये अनेक असे प्रकल्प जे केंद्राने पुरस्कृत केलेले आहेत त्या प्रकल्पाला देखील सातत्यानं जो काही हप्ता द्यावा लागतो तो हप्ता देण्याचं काम, तो जो वाटा असतो केंद्राचा, तो केंद्राचा वाटा देण्याचं काम हे देखील मोठ्या प्रमाणावर चाललेलं आपल्याला दिसतं. बरेच वेळेला आपण पाणी पुरवठा योजनांचं उद्घाटन करतो, ती केंद्राची योजना असते, जरी आपल्या राज्यामध्ये असेल तर केंद्राचे थेट पैसे त्या योजनेला येत असतात. आज आयुष्यमान भारत सारखी योजना आहे. आज महाराष्ट्रासारखं मोठं राज्य आहे, चौदा कोटी आपली लोकसंख्या, पण चौदा कोटी लोकसंख्येमध्ये आयुष्यमान भारतची सुविधा घेणारे जे लाभार्थी आहेत, जे लोक आहेत, त्यांना थेट पैसा हा केंद्र सरकारच्या तिजोरीमधनं येत असतो आणि त्यामुळे असंख्य अशा केंद्राच्या योजना आहेत ज्या थेट आपल्यापर्यंत पोहोचतात, पण त्याचं नेहमी आपण त्याच्याविषयीची चर्चा करत नाही. आपण फक्त जे मोठे मोठे प्रकल्प असतात ज्याला केंद्राचे पैसे येतात त्याची आपण चर्चा करतो, पण वैयक्तिक स्वरूपी सुद्धा मोठ्या प्रमाणावर केंद्राचा पैसा हा आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये येतो, हे देखील मला तुम्हाला आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगायचं. आज पुण्यामध्ये असेल, नागपूरमध्ये असेल, मुंबईमध्ये असेल, मोठ्या प्रमाणावर मेट्रोचं काम चाललेलं आहे, बुलेट ट्रेनचं काम आज गतीनं चालू आहे. नव्यानं आपलं सरकार आल्यानंतर राज्यामध्ये ह्या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून परत एकदा मागच्या कालावधीमध्ये जे प्रकल्प रखडले होते, जे कामं थांबली होती, त्या कामांना गती देण्याचं काम आदरणीय देवेंद्रजींच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या प्रमाणावर या राज्यामध्ये चालू आहे. आणि त्यामुळं दोन राज्यांना जोडणारे प्रकल्प असतील, दोन राज्यांसाठी महत्त्वाचे असे प्रकल्प असतील, हे सुद्धा गतीनं राज्य करण्याच्या बाबतीमधलं काम हे आज केंद्र आणि राज्य सरकार मिळून करत आहे. आज राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण म्हणून एक अत्यंत महत्त्वाची योजना या राज्याला दिलेली आहे. त्या योजनेसाठी सेहेचाळीस हजार कोटी रुपयाची तरतूद ही राज्य सरकारने आपल्या अर्थसंकल्पामध्ये केलेली आहे. आणि या सेहेचाळीस हजार कोटीमधून राज्यामधल्या असंख्य माता भगिनींच्या खात्यावर थेट पैसे हे राज्य सरकार आता येणाऱ्या काळामध्ये देणार. मला इथं सांगताना अण्णा आनंद होतो की एक लाख पंधरा हजार लाभार्थी कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये आणि त्या एक लाख पंधरा हजार लाभार्थ्यांपैकी अठ्ठ्याण्णव हजार लोकांनी रजिस्ट्रेशन पूर्ण केलेलं आहे आणि फक्त एकशे पासष्ट एकशे पासष्ट महिलांचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत, काही कागदपत्रांसाठी रिजेक्ट झालेले आहेत. आम्ही ते लगेच कागदपत्र पूर्ण केलेले आहेत आणि कागदपत्र पूर्ण केल्यानंतर ते सुद्धा ऍक्सेप्ट होतील. आणि राहिलेल्या ज्या सतरा हजार माझ्या माता भगिनी आहेत ज्यांनी काही कारणाने रजिस्ट्रेशन केलेलं नाही त्यांच्यापर्यंत सुद्धा कार्यकर्त्यांना आपण पोहोचवलेलं आहे किंवा कार्यकर्त्यांना तिथपर्यंत जाण्याच्या बाबतीमधल्या सूचना केलेल्या आहेत. आणि राहिलेल्या आपण माता भगिनींची नोंद ही होऊन सगळ्या एक लाख पंधरा हजार माता भगिनींना येत्या रक्षाबंधनाच्या दिवशी तीन हजार रुपयाचा हप्ता जून आणि जुलैचा एकत्रित मिळून तीन हजार रुपयाचा एकदम हप्ता हा मिळेल आणि प्रत्येकाच्या खात्यावर पैसे येऊन त्यांच्या ज्या दैनंदिन जीवनामधल्या अडीअडचणी असतात त्या अडीअडचणी सोडवण्याच्या बाबतीमधलं काम देखील या पैशाच्या माध्यमातून होऊ शकेल. आज कामगार विभागाची मोठ्या प्रमाणावर योजना आपण इथं राबवतोय. सबंध सातारा जिल्ह्यामध्ये आपण ती योजना राबवतोय. या मतदारसंघामध्ये देखील ती योजना आपण राबवतोय आणि ती योजना राबवत असताना जास्तीत जास्त बांधकाम कामगारांनी ह्या योजनेमध्ये सहभाग झाला पाहिजे याच्यासाठी आपल्या पक्षाचे कार्यकर्ते सुद्धा जोमाने काम करतात. मला खात्री वाटते की शासनाच्या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी जे जे काही शक्य आहे ते ते भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते केल्याशिवाय राहणार नाही. आणि निश्चित स्वरूपी योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याचा फायदा हा शंभर टक्के भारतीय जनता पार्टीला येणाऱ्या काळामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही. आज केंद्राने ऐंशी कोटी लोकांना मोफत राशन देण्यासाठीची तरतूद केलेली आहे. आज राज्य सरकारने प्रत्येक घरामध्ये तीन गॅस सिलेंडर जातील याच्यासाठी मुख्यमंत्री अन्न सुरक्षा अभियान देखील राबवलेला आहे. माता भगिनी बसमधनं प्रवास करतात त्यांच्यासाठी पन्नास टक्के सवलत देखील राज्य सरकारने केलेली आहे. आणि त्यामुळे एकंदरीतच या राज्यामधल्या लोकांना कसा जास्तीत जास्त फायदा होईल याच्यासाठी केंद्राचं आणि राज्याचं पूर्ण बजेट हे लोकांना अर्पण आज केंद्र आणि राज्य सरकारने मिळून केलेलं आहे. आज या जिल्ह्याच्या अधिवेशनाच्या निमित्तानं आपल्याला अत्यंत चांगला पाहुणा लाभला. आदरणीय मुरली अण्णा यांचा आपण सगळ्यांनी प्रवास जाणलेला आहे की त्यांनी पक्षाच्या सामान्य कार्यकर्त्यापासून सुरुवात केली आणि पक्षाचा सामान्य कार्यकर्ता ते महापौर आणि महापौर पासून खासदार, खासदार पासून केंद्राचे राज्यमंत्री अशा पद्धतीने त्यांनी प्रवास केलेला आहे. मी त्यांची मुलाखत देखील मुरली अण्णांची टीव्हीवर पाहिली आणि मुलाखत पाहिल्यानंतर मला अत्यंत आनंद झाला की त्यांनी ज्या वेळेला सांगितलं की मी एका गुराळावर देखील काम केलेलं आहे, अत्यंत सामान्य कुटुंबामध्ये माझा जन्म झालेला आहे आणि सामान्य कुटुंबामध्ये जन्म घेतल्यानंतर पक्षाच्या ताकदीनं पक्षाचा काम करून एक कार्यकर्ता म्हणून त्यांनी आपली सुरुवात केली आणि सुरुवात केल्यानंतर मोठ्या प्रमाणावर संधी पक्षाच्या माध्यमातून आदरणीय मुरली अण्णांना आपल्या पक्षाचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि सगळे ज्येष्ठ नेते यांच्या माध्यमातून त्यांना संधी मिळाली आणि आदरणीय मोदीजींबरोबर अमित भाईंबरोबर काम करण्याचा देखील योग हा आदरणीय मुरली अण्णांना त्या ठिकाणी मिळाला. अण्णा, आपण मंत्री झाल्या झाल्या आम्ही आपली गाठ घ्यायला आलो आणि गाठ घ्यायला आलेलो असताना खूप आपल्याकडे त्या दिवशी गर्दी होती, पण त्यातून तुम्ही मला संधी दिली आणि आपला मला सत्कार करता आला. सत्कार केल्या केल्या फेसबुकवर वगैरे आपण पोस्ट करतो तशी मी देखील पोस्ट केली आणि कराडला आल्या आल्या माझ्या ऑफिसला चार लोक आली आणि ते म्हटले की आपली मुरली अण्णांची ओळख आहे का? तर मी मला पण आनंद झाला की ठीक आहे, आपल्याकडं कोणतरी आलंय काम घेऊन किंवा ओळख आहे म्हणून कोणतरी आलंय, म्हणून मी त्याला सांगितलं मी त्याला सांगितलं की खूप माझी जबरदस्त ओळख आहे अण्णांची, अण्णा एकदम आपल्याला भाऊ मानतात वगैरे वगैरे. आपण बोलतोच ना, खाजगीमध्ये बोलत असतो, खास आहे आपले संबंध.
मग तिथं लगेच दोन चार आपले कार्यकर्ते ऑफिसमध्ये असतात, ते म्हणतात हो जेवल्याशिवाय बाबांना सोडलं नाही, हा कधी होतो बघायचं. तर त्यांनी सांगितलं जेवल्याशिवाय सोडलं नाही. मग लगेच ते दोन लोक म्हटले, ते म्हटले की आमचं एक छोटंसं काम आहे. म्हटलं लगेच आत्ता फोन करतो वगैरे, मला पण माहित आता आपण मंत्री आहे, असं पहिल्यासारखं थोडी ना मी फोन करू शकतो, मी पीए ला फोन करीन आणि काय करीन. तर तो म्हटला छोटंसं काम आहे. म्हटलं सांग सांग लगेच तुझं काम करतो. तो म्हटला ह्यो पायलट झाला, याला विमानात नोकरी लावा. मग मी जरा डोक्याला हात लावून म्हटलं याला चहा पाज. म्हटलं कागदपत्र आण तुझी. कागदपत्र आला खरंच तो म्हणजे त्याचा कोर्स वगैरे झाला होता. तर मग मी म्हटलं ठीक आहे आपण अण्णांना शिफारस करू. आणि मला सांगताना खूप मनापासून समाधान वाटतं की संघटनेमध्ये मोठे झालेले कार्यकर्ते कसे असतात, नेते कसे असतात, की अण्णांच्या जवळ खरंच मी त्याला पाठवलं आणि त्यांनी गाडीतून उतरून दोन मिनिटं त्याचं ऐकून घेतलं आणि कोणाकडून आला विचारलं, अरे ठीक आहे अतुलजींकडे आलाय, बर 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 मी ठीक आहे मी अतुलजींशी चर्चा करतो वगैरे असं त्यांनी त्याला सांगितलं. त्यामुळे तो कार्यकर्ता परत माझ्याकडे आला आणि तो म्हटला की ठीक आहे ते पायलटचं काम होईल अगर न होईल, पण आम्हाला मंत्री महोदयांनी वेळ दिला आणि चांगल्या पद्धतीने आम्हाला रिस्पॉन्स दिला. आणि त्यामुळे अशा प्रकारचे सामान्य कुटुंबामधले देशाला पुढे घेऊन जाणारे नेते हे भारतीय जनता पार्टीमध्ये आहे. आणि अशा प्रकारच्या नेत्यांच्या जीवावरच भारतीय जनता पार्टी आज तिसऱ्यांदा देशामध्ये सत्तेमध्ये आलेली आहे. आणि त्यामुळे या देशामध्ये तीनदा आपण सत्तेत आलो याचा खऱ्या अर्थानं आपल्याला देखील आदर असला पाहिजे, समाधान असलं पाहिजे. एखाद्या वेळेला निवडणुकीमध्ये सगळं आपल्या मनासारखं होत नाही, आपण जे गृहीत धरतो तसं प्रत्येक वेळेला होत नाही, पण आपण ही गोष्ट विसरून चालणार नाही की सलग तीनदा देशामध्ये सत्तेमध्ये येऊन परत एकदा मोदीजी पंतप्रधान झाले ही सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे. हे देखील कार्यकर्त्यांनी आपल्या ध्यानीमनी ठेवलं पाहिजे आणि त्याच्याबद्दल सातत्यानं लोकांचे आभार मानण्याच्या बाबतीमधलं काम आपण केलं पाहिजे. आज खऱ्या अर्थानं मुरली अण्णांना माझं एवढंच सांगणं आहे की आपला सातत्यानं सातारा जिल्ह्याशी खूप चांगला संबंध राहिलेला आहे. आपण कुस्ती क्षेत्रामध्ये असल्यापासून या विभागातले मग सातारा, सांगली, कोल्हापूर इथले सगळे तालमीमधले पहिलवान देखील सातत्यानं आपल्या संपर्कात असतात आणि त्यामुळे जास्तीत जास्त वेळ विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं तुम्ही या जिल्ह्याला दिला पाहिजे. जास्तीत जास्त वेळ तुम्ही या जिल्ह्यामधले सगळे आमदार निवडून आणण्याच्या बाबतीमध्ये आपण दिला पाहिजे. याच्यासाठी मी कळकळीची विनंती आदरणीय अण्णांना या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो. या निमित्तानं आदरणीय जयकुमार भाऊंना देखील माझं सांगणं आहे की आपण देखील आपल्या विधानसभा कार्यक्षेत्राच्या बाहेर येऊन या दोन विधानसभा मतदारसंघांवर थोडासा वेळ आपण खर्च केला पाहिजे. आपण मागं जिल्हा अध्यक्ष असताना किंवा आधी देखील आपण आमदार असल्यापासून ह्या मतदारसंघांमध्ये आपले संबंधित लोक आहे, संपर्कामधले लोक आहे आणि त्यामुळे तुमचा देखील हातभार या मतदारसंघांना शंभर टक्के लागला पाहिजे, एवढा आवर्जून या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला सांगतो. पूर्वीच्या काळामध्ये परिस्थिती थोडी वेगळी होती की थोडं दक्षिणचं उत्तर आणि दक्षिणमध्ये आपलं थोडं चालायचं, पण आता दक्षिणच्या सगळ्या माझ्या कार्यकर्त्यांना सांगणं आहे की काय आहे की उत्तरमध्ये नेते देखील थोडे आपल्यापेक्षा जास्त आहेत आणि जिल्हा अध्यक्ष पद सुद्धा तिकडंच आहे आणि त्यामुळे आपण सुद्धा थोडंसं मुंगी बनून साखर खाऊया, थोडं शांत राहूया, त्यांच्या मागं राहूया, आपलं काय जे मिळेल ते घेऊया आणि त्यामुळं काही इगो जास्त करू नका. जाऊ दे त्यांना, अपर हँड थोडा असला म्हणून काय बिघडतंय, आपण आपलं कार्यकर्ते म्हणून चांगल्या पद्धतीनं काम करूया. एवढे आवर्जून सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती करतो, उत्तरच्या देखील नेत्यांना विनंती करतो की तुमचं मजबूत आहे सगळं, आम्ही पण आपलं करतो तुमच्या बरोबर काम, एवढी विनंती त्यांना करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.